नाव वेदांत सुरेश बारवे. मी इयत्ता दहावी अमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव कोकण education society, Vithoba Khandappa high school, Panvel. माझ्या प्रकल्पाचे नाव air pressure based hydroelectric power. आपण मागील बऱ्याच वर्षांपासून इलेक्ट्रिसिटीवर चालणारे पंप वापरतो. यामुळे आपल्याला शेतातसुद्धा इलेक्ट्रिसिटी सप्लाय करावा लागतो. पण आपण कधी विचार केला का की आपण शेतात वीज निर्मिती कशी करू शकतो? तर हे शक्य आहे. जर आपण शेतात थोड्याशा जागेत म्हणजे अकरा ते बारा मीटर एवढ्या जागेत एक दहा हजार लिटरचा टँक बसवला तर आपण त्याच्यात एअर प्रेशर निर्माण करून शेताला पाणी पुरवठा तर करूच शकतो, पण त्यासोबत आपण इलेक्ट्रिसिटीसुद्धा प्रोड्यूस करू शकतो. हे त्याचप्रमाणे आहे ज्याप्रमाणे हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लॅन्ट्समध्ये पाण्याच्या दाबावर वीज निर्मिती केली जाते. हीच प्रणाली आपल्याला या टँक्यात वापरायची आहे. म्हणजेच या टँकमध्ये जिथून पाणी आत येते तिथे आपल्याला एक त्याला टर्बाईन जोडायचा आहे आणि त्याच टर्बाईनला मागे जनरेटर जोडून आपण इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करू शकतो. आपल्याला फक्त आता एक प्रश्न पडला असेल की याच्यातून आपण शेताला पाणी कसे पुरवू शकतो? तर ते आहे कारण की ज्या प्रकारे या टँकमध्ये एअर प्रेशर तयार होईल त्याच्या मदतीने आपण पाचशे ते हजार मीटर खाली असणारे पाणी आरामात वर ओढू शकतो आणि याच्यातून आपल्याला जवळपास एकशे पंचवीस किलोवॅट ते एकशे पस्तीस किलोवॅट एवढी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करता येते. म्हणजे जवळपास वोल्टमध्ये तीस हजार वोल्ट ते तेहतीस हजार सातशे पन्नास वोल्ट एवढी इलेक्ट्रिसिटी आपण एका तासाला या प्रकल्पातून प्र तयार करू शकतो. आपल्याला याच्यात फक्त एक महत्त्वाची दक्षता घ्यावी लागेल, म्हणजे ती म्हणजे या टँकमध्ये कुठूनही हवा आत जाता कामा नये. धन्यवाद.